गोंदिया जिल्ह्यात वनविभागाच्या वतीनं मानवाला निसर्गाविषयी प्रेम व आदर निर्माण व्हावा या हेतूनं एक जुलै ते सात जुलैपर्यंत वनमहोत्सव सप्ताह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असून यासाठी महाराष्ट्र शासनानं राज्यात दहा कोटी वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट निश्चित केलं असून या अंतर्गत गोंदिया जिल्ह्याला चार लाख पन्नास हजार वृक्ष लागवडीचे लक्ष्य देण्यात आले. या वनमहोत्सव एक पेड माँ के नाम वृक्ष लागवड कार्यक्रमाचं औचित्य साधून नवेगाव बांध वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या बाराभाटी सहवनक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या नियत क्षेत्र चान्ना बागटी मौजा गुडरी गावात दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वीस हेक्टर जागेवर तब्बल बावीस हजार वृक्ष लागवडीचा शुभारंभ करण्यात आला. तर पर्यावरण संवर्धन आणि हरित क्षेत्र वाढवण्याच्या दृष्टिकोनातून राज्य शासनाच्या वन विभागानं हा उपक्रम हाती घेतला असून भविष्यात अशा वृक्ष लागवडीचे उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. वन विभागाच्या वतीनं गोंदिया जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्ये लवकरच वृक्ष लागवडीचे कार्यक्रम राबवले जाणार असून नागरिकांनी या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात आलं. याप्रसंगी माजी मंत्री तथा आमदार इंजिनियर राजकुमार बडोले आणि जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते वृक्षांचं पूजन करून विविध प्रजातींच्या झाडांचं वृक्ष लागवड करण्यात आले. यामध्ये पिंपळ, वड, आंबा, सागवन, जांभूळ, चिंच आदी वृक्षांचा समावेश होता. तर वृक्षारोपणाच्या माध्यमातून पर्यावरण रक्षणाचा संकल्प वनविभागाच्या वतीनं करण्यात आला. यावेळी माजी मंत्री तथा अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, गुडरी ग्राम पंचायतचे सरपंच विवेक डोंगरे, जिल्हा परिषद सदस्य रचना गहाणे, पंचायत समिती सदस्य पुष्पलता द्रुगकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष लोकपाल गहाणे, गोंदियाचे उपवन संरक्षक पवनकुमार जोंग, गटविकास अधिकारी पल्लवी वाढेकर, पोलीस निरीक्षक कमलेश सोनटक्के, प्रकाष्ठ निष्कासन अधिकारी अविनाश मेश्राम, वनपरिक्षेत्र अधिकारी सदाशिव अवगान, सोमलपूर संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष लिल्लेश्वर खुने, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दादाजी संग्रामे, व्यंकट खोब्रागडे, योगेश नाकाडे यांसह अन्य मान्यवर, स्थानिक ग्रामस्थ, शालेय विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था, नवेगाव बांध येथील वनविभागाचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आज गुडरी या ठिकाणी वीस हजार वीस हेक्टर जागेमध्ये बावीस हजार वृक्षाची लागवड ग्रीन प्रो क्रेडिट प्रोजेक्टच्या अंतर्गत, वनमहोत्सवाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अत्यंत चांगला असा हा प्रस प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पण अशा पद्धतीचा ग्रीन क्रेडिट प्रोजेक्ट सगळीकडे आता सुरू झालेला आहे. आपल्या या नवेगाव बांध वनपरिक्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी वीस वीस हेक्टर जागेमध्ये बावीस हजार झाडं लावण्याचा हा गुढरी ग्रामपंचायतमध्ये अत्यंत उपयुक्त असा उपक्रम वन विभागाच्या मार्फत या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि निश्चितच वनसंवर्धनाच्या दृष्टीनं, पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट एक पेड माँ के नाव माननीय नरेंद्र मोदीजींनी जे सगळ्या देशाला आवाहन केलं त्या दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे. आणि निश्चितच या ठिकाणी ही बावीस हजार झाडं संपूर्ण जगतील याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
राज्यस्तरावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला यावर्षी दहा कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलेलं आहे. त्यापैकी गोंदिया वन विभागाला साधारण साडेचार लाखाचं टार्गेट मिळालेलं आहे. त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून राज्य शासनाची असेल किंवा केंद्र शासनाची अशा वेगवेगळ्या स्कीममधून आम्ही साधारण पाच लाखाच्या झाडं लावायचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्या संदर्भाचं नियोजनसुद्धा झालेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आजच्या वन महोत्सवाचं औचित्य साधून सोबतच एक पेड माँ के नाम या संकल्पनेला औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आज पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये जे वृक्ष लागवडाची कारवाई सुरू झालेली आहे या पावसाळ्यामध्ये. तर मला असं वाटतं की दोन हजार जे पाच लाखांचं आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वन विभागाकडून ते निश्चितच या महिन्यात सगळी लागवड होऊन पूर्ण केलं जाईल.
या ठिकाणी किती झाड लागण्यात आले?
आज आजच्या या साईटवर वीस हेक्टरची साईट असून साधारण बावीस हजार झाडं लावली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये पन्नास टक्के हे या लोकल स्थानिक ज्या काही फळझाड फळझाडांच्या प्रजाती आहेत त्याच्या त्या प्रजाती लावण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे. त्यासोबतच इतरसुद्धा ठिकाणी अशाच पद्धतीचं टार्गेट ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त फळझाडांच्या प्रजाती ज्या की स्थानिक आहेत त्या लावल्या जातील, जेणेकरून वन्य प्राणी जंगलाच्या बाहेर पडणार नाही, त्या संदर्भाची खातर काळजी घेतली जाईल.
न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.